दलित बहुजनांच्या न्याय व हक्कासाठी दलित एकता आंदोलन युवा पॅन्थर्स संघटनेचा सांगली जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा सांगली जिल्ह्यातील ग्रामीण भागात अनेक कुटुंबांना राहण्यासाठी घरे नाहीत जागा नावावर नोंद नसल्याने घरकुल योजनेचा लाभ घेता येत नाही पुरपट्ट कुटुंबांना अतिवृष्टीच्या काळात पुनर्वसनाची आवश्यकता आहे घरकुलासाठी मिळणारे अनुदान अपुरे आहे म्हणून या व अन्य मागण्यांसाठी दलित एकता आंदोलन युवा पॅन्थर्स महाराष्ट्र राज्य संघटनेचे संस्थापक अध्यक्ष अशोकराव गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली सांगली जिल्हाधिकारी कार्यालयावर भव्य मोर्चा काढण्यात आला मोर्चातील प्रमुख मागण्या अशा आहेत यामध्ये घरकुलासाठी पात्र लाभार्थ्यांना मिळणाऱ्या अनुदानात ग्रामीण भागात लाख रुपये व शहरी भागात दोन लाख रुपये वाढ होऊन मिळावी पात्र असूनही जागा नसलेल्या लाभार्थ्यांना जागा खरेदी करण्यासाठी अनुदान देण्याकरिता प्रशासनाकडून कॅम्प लावून प्रस्ताव सादर करून घ्यावेत घरकुलासाठी पात्र लाभार्थी गायरान गावठाण अथवा महाराष्ट्र शासनाच्या जागेत राहत असल्यास सदर जागेत नोंदणी होऊन त्याच ठिकाणी घरकुलाचा लाभ देण्यात यावा घरकुल योजनेतून पूर्वी घरकुलांचा लाभ मिळालेल्या कुटुंबांना वीस वर्ष पूर्ण झाली असल्यास त्यांना नवीन घरकुल मंजूर करण्यात यावे पूरपट्ट्यातील कुटुंबांचे योग्य ठिकाणी तात्काळ पुनर्वसन करण्यात यावे अशा मागण्यांचं निवेदन देण्यात आले मागण्या मान्य न झाल्यास शासनाविरोधात थेट मंत्रालयावर मोर्चा काढू असा थेट इशारा यावेळी देण्यात आला यावेळी दलित एकता आंदोलन युवा पॅन्थर्सचे राज्य उपाध्यक्ष सुनील मोरेसर सांगली जिल्हा ग्रामीणचे अध्यक्ष योगेश वारे जिल्हा सरचिटणीस प्रकाश वायदंडे तासगाव तालुकाध्यक्ष संजय रास्ते कवठे महांकाळ तालुकाध्यक्ष पांडुरंग ठोमरे सोशल मीडिया प्रमुख माधुरी मोरे जिल्हा नेत्या दीपमाला कांबळे आदींसह संघटनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते ताज्या बातम्यांसाठी लोकसेवा मराठी न्यूज सांगली and press the bell icon. Never miss an update.